मोहनलालजी हे राहू दे रहने दो. अरे तुम्हारे नमस्कार.
नमस्कार चेअरमन साहेब. जय श्रीराम.
जय श्रीराम जय शिवराय.
हा, कसं काय बाजार वगैरे आज?
बाजार थंड आहे आज दिवाळीच्या याच्यामुळे बाजार आहे ना थोडे रिवाश आहे पण घेण्या घेण्याला चांगले आहे बाजार.
थंड बाजार आहे हा हा घेण्यासाठी चांगला बाजार आहे सध्या. हा, तर इमेज दिली का मग?
हा ही म्हैस दिली.
हा, कुठे दिली चेअरमन साहेब?
ही याला दिली अं, शितोळे डेअरी फार्म आहे.
हा हा.
अं, याला पुण्याची. त्यांना दिली शितोळे पाटलाला.
त्यांना दिले म्हणजे जे मागच्या हप्ते आपल्याकडे आले त्यांना
हा त्यांनाच त्यांनाच पाठवल्या त्यांना मागच्या हा?
अं, पहिल्या दोन पहिल्या दोन याचा कसा रिझल्ट होता त्यांचा?
त्यांचे रिझल्ट चांगले आल्यामुळे तिने आज आपल्याकडून परत तीन म्हशी घेतल्या.
तीन म्हशी खरेदी केली बघू शकता मित्रांनो शितोळे डेअरी फार्म जे मागच्या हप्ते दिवाळीच्या दिवशी त्यांनी खरेदी केली होती, त्यांनी आज आपल्या चेरमन डेअरी फार्मवरून परत पुन्हा तीन नव्या online खरेदी झाली.
हो हो ते नाही आता ते आलेच नाही आज. online त्यांचे फक्त माणसं आले ते दोन
हा हा मित्रांनो बघू शकता त्यांची माणसं आली आणि त्यांनी खरेदी केली तर म्हशी एक नंबर वाटला त्यांना आणि म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे.
हॅलो हो काय झालं
म्हशी खाली झालेली गेलेले आहे. अं,
हा बोला ना. रामकृष्ण हरी बोला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता चेअरमन साहेब अं, जय श्रीराम.
नमस्कार जय श्रीराम जय शिवराय.
जय शिवराय. तर आपल्या कुठं खरेदी करून दिल्यात आज आपण या म्हशी?
ह्या आपण अं, पुण्याला गेल्या.
पुण्याला म्हशी किती दिलं टोटल आज?
हो पुण्याला चार म्हशी दिल्या.
एक दोन तीन आणि जी मागे उभी ती चार चार म्हशी टोटल खरेदी करून दिल्यात.
एक
संपूर्ण म्हशी खाली झाल्यात तर या कसल्या मा कशा माध्यमातून विकली आपण, ऑनलाईन की ऑफलाईन?
सगळं संपूर्ण खाली झालेलं आहे. पण याच्या अगोदर सुद्धा त्यांना म- मागच्या आठवड्यात बघितलं होतं मागच्या आठवड्यात आपले शितोळे ड- डेअरी फार्मचे मालक आले ते स्वतः.
हो हो. हा.
त्यांनी मागच्या हप्ते आले, त्यांना म- दोन म्हशी नेल्या. त्यांना म्हशी एकदम पटल्या ते म्हणे मी यायची गरज नाही चेअरमन साहेब, तुम्ही मला तुमच्या विश्वासाने तीन म- चार म्हशी पाठवून द्या.
हा हा
मग आज मी स्वतः खरेदी केल्या आणि माझ्या विश्वासाने त्यांना या म्हशी पाठवू राहिलोय.
हा हा हा, बघू शकतो मित्रांनो, त्यांनी मागच्या हप्ते जो दिवाळीचा बाजार भरला होता त्या बाजारात तुम्ही त्यांनी दोन म्हशी खरेदी केल्या होत्या.
म्हशीच्या सगळ्या पहा म्हशी सत्या सगळ्या मेलेल्या म्हशी.
मागच्या ज्या म्हशी खरेदी केल्या होत्या,
म्हशीचे ठेके पण बघा.
ज्या मागच्या म्हशी खरेदी केल्या होत्या कुठल्या जातीतल्या होत्या त्यांच्या दोन?
ते एक मेंढा होती आणि एक मुरा मुरा होती मुरा मासा.
हा मोरा होते हा हा.
आणि प्युअर रिंग प्युअर हरियाणाच्या पारड्या आहे ही दुसऱ्या व्यताची आहे.
मेंढ आणि मोर मित्रांनो हे हे दुसऱ्या होत्याची चरण साहेब काय दुधाची कॅपॅसिटी तिची?
हो. तिच्या खाली पारडी आहे. सगळ्यात चौदा हो
चौदा प्लसच्या आहेत. मित्रांनो बघू शकता म्हशी एकदम मोठ्या मापाच्या आणि चौदा लिटर प्लसच्या बोली दिलेल्या आहेत
म्हशीची हाईट बघा म्हशीची हे बघा म्हशीची लांबी म्हशीची हाईट वगैरे म्हशीचा हे हे शिंगडी हे बघा.
एकदम क्वालिटीच्या म्हणजे चर्मन फार्मवर विक्री झाले.
गोल शिंगडी
अं, ह्या तिन्हीच्या खाली झाल्या त्यांच्या खाली काय काय बच्चा आहे?
हिच्या खाली दोन्ही खाली रेडको आहे आणि एकी खाली पारडी आहे.
हा. पारडी बघू शकता मित्रांनो, दोन्ही खाली रेडको आणि एकी खाली पारडी अशा प्रकारे क्वालिटीच्या म्हशी त्यांनी येथून दिलेल्या आहेत. या संपूर्ण म्हशी चेअरमन साहेबांनी ऑनलाईन दाखवल्या होत्या. ऑनलाईन दाखवल्या होत्या आणि परत अं, शेतकरी इथं बाजारात आले होते, त्यांना पहिल्या म्हशी क्वालिटीच्या लागल्या, त्याच्यानंतर त्यांनी हा व्यवहार केला. तुम्ही म्हशीचे ठेके बघा आणि संपूर्ण म्हशी तिन्ही म्हशी खाली झाल्या.
एकदा
विशाल.
ती पण दिली का?
हा, ही पण दिली.
बघू शकता मित्रांनो, या चारी म्हशी शितोळे डेअरी फार्मवर online व्यवहार झालेला आहे.
ही पण ही पण खाली झालेली हा हा पिळून दिल्या
खाली झाले सगळ्या पिळून दिल्या सगळ्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून दाखवल्या होत्या आणि या संपूर्ण म्हशी
आपण त्यांना पिळून दिला व्हिडिओ पण टाकला.
हा हा
एकदम टॉप क्वालिटीची म्हैस.
हिच्या खाली काय दादा?
हिच्या खाली रेडकू आहे.
रेड का?
हा.
मित्रांनो, तुम्ही शिंगडी पगडी बघता, एकदम प्युअर प्युअरची अंगठी टोटल.
अर्जुनराव मागून दाखवा म्हैस.
त्याच्यामध्ये म्हशी संपूर्ण दाखवल्या
बघितल्या का म्हशी आणि चेअरमन डेअरी फार्मचं वैशिष्ट्य चेरमन डेअरी फार्मच्या म्हशीच क्वालिटी जास्त आहे. आपल्याकडं म, दुसऱ्या म्हशीच नसतात आपल्याकडे आपल्याकडं मालच सगळा ओरिजिनल असतो.
ओरिजिनल माल आहे आणि जे मागचा रिझल्ट आला त्याच्यानंतर त्यांनी खरेदी
त्याच्यामुळे ते शेत ते व्यापारी आपल्यावर विश्वास ठेवला त्यांनी आणि ते खूप मोठे उद्योगपती आहे.
हा हा
ते म्हणे मी यायची गरज नाही चेअरमन साहेब तुम्ही मला म्हशी बिंदास पाठवून द्या. आणि आज त्यांना फक्त मी व्हिडिओ पाठवला त्याने लगेच म्हशी अं, बोलून घेतल्या.
मित्रांनो, बघू शकतो त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून टोटल या चार म्हशी चेरमन डेअरी फार्म वरून खरेदी केल्या आहेत.
आज आज आम्ही चाळीस चाळीस गावचे पण व्यापारी आले फक्त नाव ऐकून आपलं
हा हा नाव ऐकून आपल्याकडे आले नमस्कार दादा
आम्ही युट्यूबला खूप व्हिडिओ माझं नाव कृष्णा राजेंद्र शिंदे
तुमचं नाव सांगा.
हा हा
राहणार चाळीसगाव बोरस. मी चेअरमन साहेबांचे खूप व्हिडिओ पाहिले युट्यूबला आणि आज सा प्रत्यक्ष भेट बघण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी आम्ही आलो इथे.
आज ते प्रत्यक्ष फक्त बाजार बघण्यासाठी आले माझ्याकडे.
चाळीस वरून आले कसं वाटलं दादा बाजार
हो चाळीस. बाजार वगैरे छान आहे मस्त आहे बाजार.
एकदम मोठ्या मापाचा बाजार तुम्ही काय बघायला म्हशीचं बघायला आलते की काय म्हशी बघायला बघितलं का म्हशी
हो म्हशी मस्त आहे. म्हशी बघायला खास म्हशी बघण्यासाठी.
हा जाऊन द्यायच्या हा
खरेदी करायची काय विचार चालू आहे?
नाही खरेदी करायची आहे पण अजून वेळ आहे आम्हाला.
तात्या
हा
आम्ही फक्त भेट देण्याकरता आणि बाजार बघण्याकरता आलो.
जय भवानी की
मित्रांनो बघू शकतो शेतकरी मित्र फक्त व्हिडिओ बघून बाजार बघण्याकरता आले होते अं, तुमचं खूप खूप स्वागत आहे बाजारात.
जसा बघता आहे भाई तुमच्या हाताने म्हशी करा बरं का.
संपूर्ण बाजार त्यांनी बघितला, चेअरमन साहेबांची त्यांनी भेट घेतली आणि असं भरून दिलं का?
आता म्हशी चालल्यात भरायला
मित्रांनो, बघू शकता टोटल या भरून दिलेल्या म्हशी आता निघाल्यात आणि संपूर्ण म्हशी चौदा चौदा लिटरच्या बोलीत म्हशी त्यांनी चेअरमन साहेबांनी दिले.
आणि संपूर्ण बाजारचा तुम्ही सर्वे करा आणि आपल्या म्हशींचा आपल्या दावणीचा सर्वे करा आपल्या म्हशी पान पूर्ण बाजारचा पण व्हिडिओ काढा एखादी आपल्या म्हशी बघा कसं काय वाटलं मग?
मित्रांनो
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.